धी, अधि अधिक ईश आणि मग या ठिकाणी रस्वई आणि या ठिकाणी दीर्घई, त्यांचा तयार होतो दीर्घई, म्हणजे तयार झालं अधीश. सर्वप्रथम लक्षात घ्या, धला वेलांटी कोणती आहे? दुसरी. आता लक्षात घ्या, कोटी. आता कोटी शब्द लिहित असताना टला पहिली वेलांटी, कोटी अधिक अ धी श, मग घडतं काय? तर या ठिकाणी आहे ई आणि या ठिकाणी आहे अ, दोही मिळून ई अधिक अ बरोबर तयार होत य. मग हे जे य आहे ते कोणाला भेटणार? टला. आणि मग शब्द तयार होतो कोट्य आणि हे धीश, आणि मग शुद्ध शब्द तयार झालाय कोट्यधीश. कोट्याधीश नाही.